सुप्रभात मित्र. antarang या सदरामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय ना मित्रांनो, आनंद हा पेरला की आनंदच उगवतो. दुसऱ्याला आनंदी बघायला आवडणं हे स्वतःच्या निरोगी मनाचं लक्षण आहे. त्यासाठी अनुभव वाटायला येतो. अनुभव हा सगळ्यात उत्तम शिक्षक असतो. त्याची मोठी किंमत मात्र मोजावी लागते. आपले कपडे फाटके असले तरी चालतील, पण आपले विचार व स्वप्न ही कधीच फाटकी असू नयेत. रुद्राक्ष असो किंवा माणूस असो, एकमुखी मिळणं खूप अवघड असतं. म्हणून कमावलेल्या पैशांचं काम जेथे थांबते ना, तेथून केलेल्या पुण्याचे काम सुरू होते. माणसं येतात, माणसं जातात, पण शेवटी आपल्या आपल्या कर्माने जो तो अजरामर होत असतो. आपणही तसंच काम करावं. नेकी कर बंदे, नेकी का फल अपने आप मिल जाएगा. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन vitthal shitole.